प्रश्न पहिला, भारतातील पहिले पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायालय कुठे सुरू झाले? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. प्रश्न दोन, दरवर्षी जागतिक हिंदी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर त्याचं उत्तर आहे दहा जानेवारीला. प्रश्न तीन, I C J S two point zero राष्ट्रीय क्रमवारीत कोणी पहिले स्थान मिळवले? तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड पोलीस यांनी. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता चौथा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्यातील नागोरी अश्वगंधाला जी I tag मिळाला आहे? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्यातील. अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्या राज्यातील केई पन्योर हा भारतातील पहिला बायो हॅपी जिल्हा बनणार आहे? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न सहा, कोणत्या भारतीय धावपटूने निवृत्तीची घोषणा केली आहे? तर त्याचं उत्तर आहे जिन्सन जॉन्सन हे. प्रश्न सात पाहूया. प्रवासी भारतीय दिवस दोन हजार सव्वीस कधी साजरा केला? तर त्याचं उत्तर आहे नऊ जानेवारीला. प्रश्न आठ, न्यायमूर्ती महेश शरदचंद्र सोनाक यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे झारखंड उच्च न्यायालयाच्या. प्रश्न नऊ, कोणाला I triple E Medal of Honour देण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे जेन्सेन हुआंग यांना. प्रश्न दहा पाहूया. प्रसार भारती कोणत्या राज्यात थाडू रेडिओ प्रसारणे पुन्हा सुरू करण्याची योजना आखत आहे? तर त्याचं उत्तर आहे मणिपूर राज्यामध्ये. प्रश्न अकरा, दोन हजार सव्वीस साठी ए ई आर बी चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे ए के बालासुब्रमण्यम यांची. प्रश्न बारा, खेलो इंडिया बीच गेम्स मध्ये पुरुषांच्या रिंग पेनकॅक सिलाट मध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्याने. प्रश्न तेरा पाहूया. चंगाई नृत्य भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे नागालँड राज्याशी. प्रश्न चौदा, संयुक्त राष्ट्रांच्या यू एन अहवालानुसार दोन हजार सव्वीस मध्ये भारताचा आर्थिक विकास किती टक्के राहण्याचा अंदाज आहे? तर त्याचं उत्तर आहे सहा पॉईंट सहा टक्के. प्रश्न पंधरा, ममिता हे कोणत्या राज्यातील कलोई समुदायाचे एक लोकप्रिय नृत्य आहे? तर त्याचं उत्तर आहे त्रिपुरा राज्यातील. प्रश्न सोळा पाहूया. भारतीय सशस्त्र दल कोणत्या मोहिमेअंतर्गत हवाई संरक्षण मजबूत करण्यासाठी संयुक्त counter unmanned aerial systems grid विकसित करत आहेत? तर त्याचं उत्तर आहे सुदर्शन चक्र. प्रश्न सतरा, राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे जयपूर. प्रश्न अठरा, अवतार ग्रुपच्या अलीकडच्या अभ्यासानुसार दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील महिलांसाठी सर्वोत्तम शहर म्हणून कोणत्या शहराने आघाडी घेतली आहे? तर त्याचं उत्तर आहे बेंगलोर हे शहर. प्रश्न एकोणीस पाहूया. रशिया आणि कोणत्या देशाने फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये कॅरेबियन समुद्रात संयुक्त नौदल सरावाची घोषणा केली? तर त्याचं उत्तर आहे चीन आणि रशिया देशाने.
प्रश्न वीस, उत्तराखंड राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे पुष्कर सिंग धामी हे. प्रश्न एकवीस, माधव गाडगीळ यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? तर त्याचं उत्तर आहे पर्यावरणवादी. प्रश्न बावीस पाहूया. डोनाल्ड ट्रम्प यांनी किती आंतरराष्ट्रीय संस्थांमधून बाहेर पडण्याचे आदेश दिले आहेत? तर त्याचं उत्तर आहे सहासष्ट. प्रश्न तेवीस, भारत सरकारने दोन हजार सव्वीसच्या अखेरीस बालविवाहाचे प्रमाण किती टक्क्यांनी कमी करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर त्याचं उत्तर आहे दहा टक्क्यांनी. प्रश्न चोवीस, केंद्र सरकारने कोणत्या राज्यात दोनशे पस्तीस कोटी रुपयांचे बंदर प्रकल्प सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्यामध्ये. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.